विद्यार्थी मित्रांनो, काल आपण वीस पर्यंतची बेरीज बघितली कशी करायची ते. आज आपण प्रात्यक्षिकाद्वारे अजून वेगवेगळ्या उदाहरणांचा आधार घेत बेरीज कशी करायची ते बघूया. ठीक आहे, या तुम्ही दोघांनी इथे. आता श्लोककडे काही मणी आहेत आणि जान्हवीकडे काही मणी आहेत. ठीक आहे, आता या दोघांना मणी एकत्र करून माळ बनवायची आहे. आता कोणाकडे किती मणी आहेत आपल्याला माहिती नाही. श्लोक, तुझ्याकडे किती मणी आहे मोजून दाखव,
एक,
मोठ्याने बोल.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
किती मणी आहे श्लोककडे? श्लोक, तुझ्याकडे किती मणी आहेत? आठ मणी आहेत. ठीक आहे, आता जान्हवी तुझे मणी मोज.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ,
जान्हवी, किती मणी आहेत तुझ्याकडे?
नऊ,
ठीक आहे, येतंय लक्षात. श्लोककडे किती मणी होते आणि जान्हवीकडे?
नऊ,
आता दोघांचे मणी एकत्र करून एकूण किती मणी होतात ते आपल्याला बघायचंय. त्यासाठी मी एक दोरी घेतली आहे. आपण काय करूया, या मण्यांची एक माळ तयार करूया, म्हणजे आपल्याला मणी मोजायला सोपं जाईल.
आठ,
आठ मणी. तुझ्याकडे किती मणी आहेत?
नऊ,
ठीक आहे, श्लोककडे आठ मणी आहे, लिहा आठ. आणि अं, जान्हवीकडे नऊ मणी आहे. दोघांचे मिळून मणी काढायचे आपल्याला. मग काय करावे लागेल आपल्याला? कोणती क्रिया करावी लागेल? बेरीज. दे बेरजेचं चिन्ह. अधिक. जान्हवीकडे किती आहे? नऊ. शाबास, बरोबर. किती? चौकोन काढ, मोठा काढ. शाबास. आता या दोघांकडील असणाऱ्या मण्यांची माळ आपण बनवूया. पहिल्यांदा जान्हवी तुझे मणी टाक. बोल,
एक, दोन,
मोठ्याने बोल जरा.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
ओके, जान्हवीचे नऊ मणी या माळे माळेमध्ये ओवले आहेत. आता आपण पुढे मोजून बेरीज करणार आहोत. ठीक आहे, मग आता हिचे किती मणी झाले?
नऊ.
नऊ. आता तुझे मणी मोजताना नवाच्या पुढे जो अंक येईल तो म्हणायचा आणि मणी मोजायचे. ओ त्याच्यामध्ये मणी.
दहा,
हा,
अकरा,
मोठ्याने बोल जरा.
बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा,
किती मणी झाले एकूण?
सतरा.
ली तनिष्का सतरा. बघा, श्लोक आणि जान्हवीने दोघांचे मणी एकत्र करून एकूण किती मणी झाले? सतरा. शाब्बास, सर्वांसाठी टाळ्या.